ज्याने एका व्यक्तीचे प्राण वाचवले त्याने जणू सर्व मानवतेचे प्राण वाचवले, हा सर्व समाजाला संदेश देत अंबरनाथ शहरातील मनसे शहर सचिव अविनाश सुरसे यांच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज शिवगंगानगर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात पाचशे पेक्षा अधिक नागरिकांनी सहभाग घेऊन रक्तदान करत मानवतेचा आदर्श घालून दिला. अंबरनाथ येथील शिवगंगा नगर येथे पहिल्यांदा सामाजिक कार्यकर्ते अविनाश सुरसे आणि छाया सुरसे यांच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवगंगा नगर येथील नागरिकांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. तसेच ज्यांनी रक्तदान केलं त्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी शिवकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर गणेश राठोड यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच या ठिकाणी संकलित झालेले रक्त डोंबिवली येथील प्लाझ्मा ब्लड बँक येथे जमा करून गरजू नागरिकांना दिलं जाणार आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने येथील शिवगंगा नगरमधील सामाजिक कार्यकर्ते आणि एक आदर्श शिक्षक, मनसेचे सचिव यांच्या माध्यमातून पहिल्यांदाच या शिवगंगा नगरमध्ये मोठ्या प्रमाणात हे ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आतापर्यंत ह्या कॅम्पमध्ये पन्नासच्या वरती बॉटल्स ह्या कलेक्ट केलेल्या आहेत आणि साधारणतः हा आकडा पासष्ट ते सत्तरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. हे खूप मोठं सक्सेस आहे. एका माणसाने किंवा इतक्या छोट्याशा ठिकाणी एवढ्या बॉटल्स ह्या ठिकाणी कलेक्ट करणे ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. ब्लड डोनेशन म्हणजे आपल्याला माहिती आहे की ही नॅशनल नीड आहे आणि ह्या नॅशनल नीडसाठी सगळ्यांनी ह्या ठिकाणी जी मदत केली त्या सगळ्यांचे मी डॉक्टर गणेश राठोड म्हणून मी ह्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि अविनाशच्या सोबत मी कायम असतोच. यापुढेही कुठल्याही सामाजिक कार्यक्रमात, चांगल्या कार्यक्रमात मी त्याच्यासोबत असणारच आहे. विशेष म्हणजे डोंबिवलीची जी प्लाझ्मा ब्लड बँक आहे त्यांनी या ठिकाणी येऊन हे जे सगळं कलेक्शनचं काम केलं आहे त्यांचे पण आम्ही विशेष धन्यवाद देतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीचं औचित्य साधून शिवगंगानगरमध्ये आम्ही पहिल्यांदाच खरं रक्तदान शिबिर ठेवण्याचं आयोजन केलेलं आहे. याआधी मी दहा बारा वर्षापासून कामं करतो, पण डेअरिंग केली नव्हती, पण यावेळेस ठेवलं रक्तदान शिबिर आणि शिवगंगातील नागरिकांनी, माझ्या मित्रांनी, माझ्या पक्षातील सहकाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मदत करून आजच्या घडीला पन्नास ते साठ बाटल्या झाल्या आहे आणि त्याच्यावर अजून चा रक्तदान चालू आहे. याचं सर्व श्रेय मी माझ्या शिवगंगानगरवासियांना, माझ्या पक्षातील माझ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, आणि माझ्या मित्रमंडळींना देईन. त्यांचे खरंच खूप मनापासून आभार. डोंबिवलीची प्लाझ्मा ब्लड बँक आहे, त्या ते हे रक्त कलेक्शन करतात आणि त्यांनी प्रत्येकाला आपल्याला कार्ड दिलेलं आहे. ज्याच्या क- कुठे घरच्यांना जेव्हा इमर्जन्सी रक्ताची गरज पडेल, ते कार्ड दाखवल्यावर त्यांना ते फ्रीमध्ये एक बाटली रक्त मिळेल.
या शिबिरात डॉक्टर गणेश राठोड, डॉक्टर संदीप कुंभार, मनसेचे बबलू खान, पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवगंगा नगर येथील रहिवासी उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.